आतापर्यंत मनुका खाणं हे शरीरासाठी फायदेशीर आहे हे तर तुम्ही ऐकतच आलाय, पण जितका मनुका शरीरासाठी फायदेशीर आहे तितकंच मनुक्याचं पाणी सुद्धा शरीरासाठी फायदेशीर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आता हे आरोग्यदायी कसं काय, चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मनुक्याचं पाणी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर कसं काय? तर मनुक्याचं पाणी प्यायल्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. मनुक्याचं पाणी हृदयाचं आरोग्य सुधारतं आणि रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी सुद्धा वाढवतं. आरोग्यासाठी आणि यकृत समस्यांना दूर ठेवण्यासाठी हे खूप गुणकारी मानलं जातं. लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पाणी पिऊ शकता. आता मनुक्याचं पाणी पिण्याचे इतर फायदे कोणते जाणून घेऊयात. अनेक आरोग्य तज्ज्ञांचं असं मत आहे की जर तुम्ही रिकाम्या पोटी मनुक्याचं पाणी प्यायलात तर त्यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. तसंच जर रोज तुम्ही हे पाणी घेत असाल तर लहान मोठ्या आजारांपासून सुद्धा तुम्हाला आराम मिळतो. हा आराम कशामुळे मिळतो आणि यामध्ये कोणते पोषक घटक असतात? द्राक्ष सुकवून बनवलेल्या या ड्रायफ्रुट्समध्ये, ज्याला आपण मनुका असं म्हणतो, त्यात लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फायबर हे मुबलक प्रमाणात असतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. जर तुम्ही निरोगी लाईफस्टाईल आणि फिटनेस फ्रीक असाल तर याचा फायदा तुम्हाला आठवड्याभरातच दिसून येईल. त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर सुद्धा दिसून येईल. जर मनुक्याचं पाणी एवढं फायदेशीर आहे तर मग ते आपण कसं बनवायचं हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर यासाठी तुम्हाला 2 कप पाणी आणि 150 ग्रॅम मनुके घ्यायचे. एका भांड्यात तुम्हाला हे पाणी उकळवायचे. जेव्हा पाणी पूर्णपणे उकळेल तेव्हा तुम्हाला त्यामध्ये मनुका घालायचा आहे आणि रात्रभर ते भिजत ठेवायचे. नंतर सकाळी पाणी मोठ्या आचेवर तुम्हाला तापवायचे आणि हे पाणी दररोज सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचे. पण हे पाणी प्यायल्यानंतर अर्धा तास तुम्ही काहीही खाऊ शकत नाही. बरं थांबा, मनुक्याचे पाणी पिण्याचे अजून सुद्धा फायदे आहेत बरं का. ते कोणते? हाडं मजबूत होतात. मनुक्याच्या पाण्यामुळे दात आणि हाडांच्या समस्या दूर व्हायला सुद्धा मदत होते. पोटाशी संबंधित समस्यापासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळते. यासाठी तुम्हाला रोज मनुक्याचं पाणी प्यायचे आणि जर एखाद्या व्यक्तीला बद्धकोष्ठतेची तक्रार असेल तर त्याने रिकाम्या पोटी रोज हे पाणी प्यायला हवं. ॲसिडिटीच्या त्रासापासून सुद्धा या पाण्यामुळे सुटका होऊ शकते. कोलेस्ट्रॉलची पातळी सुद्धा राखायला हे पाणी मदत करतं. हृदय हेल्दी सुद्धा ठेवतं. रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवतं. हो, हे जर पाणी तुम्ही रोज प्यायलात तर त्यामुळे तुमची इम्युनिटी सुद्धा बूस्ट व्हायला मदत होईल. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.